साई संघर्ष प्रतिष्ठानतर्फे संदेश नगरमध्ये भक्तिरसाचा महासागर. एकविसाव्या वर्षीही वारकरी मेळाव्याची भक्तिमय परंपरा कायम. सावेडी उपनगरातील संदेश नगरमध्ये गेल्या एकवीस वर्षांपासून पार पडत आलेला वार्षिक वारकरी वैष्णव मेळावा यंदाही जोरदार उत्साहात आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन साई संघर्ष प्रतिष्ठान आणि माजी नगरसेवक सुनील त्रिंबके यांच्या वतीने करण्यात आले. मेळाव्यात शहरातील विविध भागातील कीर्तनकारांनी आपले कीर्तन सादर करून उपस्थित भाविकांना आध्यात्मिक आनंदाचा अनुभव दिला. कार्यक्रमाचा समारोप रात्री नऊ वाजता श्री साईबाबांच्या आरतीने अत्यंत भक्तिभावनेत झाला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून महापौर ज्योती गाडे, उपमहापौर धनंजय जाधव, नगरसेवक निखिल वारे, बाळासाहेब पवार, माजी नगरसेवक शिवाजी चव्हाण आणि भाजपाच्या गटनेत्या आणि नगरसेविका शारदाताई ढवण उपस्थित होते. तसेच परिसरातील नागरिक आणि भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सामाजिक कार्यकर्ते योगेश पिंपळे, आकाश त्रिंबके आणि डहाळे महाराज यांनी विशेष प्रयत्न केले. या वारकरी वैष्णव मेळाव्यामुळे उपस्थितांना आध्यात्मिक आणि सांस्कृतिक अनुभव मिळाला. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला नवी उंची दिली गेली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar.
यांच्या जयंतीनिमित्त एक दिवसीय वार वारकरी वैष्णव मेळ्याचं आयोजन आमचे मित्र नगरसेवक साई भक्त श्री सुनीलजी त्रिंबके साहेब यांनी आयोजित केलं होतं. आणि मी माझं भाग्य समजतो की आज या आध्यात्मिक वातावरणामध्ये सुरू असलेल्या कार्यक्रमाला मला येण्याची संधी मिळाली. खरं म्हणजे मी आत्ता शिर्डीहूनच डायरेक्ट इथं महाराज आलेलो आहे. आणि आनंदाची गोष्ट सांगायची म्हणजे सुनील भाऊ, आम्ही साई भक्त आहोत आणि कायम अध्यात्माचा प्रचार प्रसार राजकारणासोबतच समाजकारणामध्ये कसा केला पाहिजे याच्यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील असतो. आणि आपल्या अहिल्यानगरच्या महापौर आमच्या ज्योतिताई गाडे, आमच्या त्र्यंबकेताई, त्याचप्रमाणे आमच्या साई भक्त असलेल्या वर्षाताई सानप यांचं मी स्वागत करतो. आणि गेल्या अनेक वर्षापासून आमचा मळा ज्या जाधव मळ्याच्या तिथं आणि पुढं असणारे आमचे काका ते पण कायमच वैष्णव मेळावा, एक तर मेळावा महाराज आमच्या मळ्यामध्येच सुरुवातीचा मेळावा एक मेळावा त्यांनी घेतलेला आहे.
जास्त वेळ घेणार नाही, कार्यक्रम उशीर झालेला आहे, परंतु ज्यावेळेस आम्ही राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असतो त्यावेळेस त्याला जर अध्यात्माची जोड मिळाली तर निश्चित प्रकारे एक चांगला समाज घडू शकतो, एक चांगली कामं राजकारणाच्या माध्यमातून घडू शकतात असं मी समजणारा माणूस आहे. श्रद्धा सबुरी ठेवली तर सगळंच मिळतं हे तुम्ही माझ्याहून पाहू शकता, कारण तीन चार टर्म झाले नुसतं नगरसेवक होत होतो आणि असं वाटायचं की आता राजकारणातून संन्यास घ्यावा, परंतु श्रद्धा सबुरी मनात ठेवली आणि ह्या पण महापालिकेमध्ये निवडणुकीला सामोरं जात असताना असं मनात आलं होतं की निवडणूक लढायची नाही. तसा निर्णय सुनील भाऊंनी घेतला की सुनबाई त्यांनी नगरसेवक केली. तसं मी पण माझ्या पुतण्याला उभा करणार होतो, परंतु म्हटलं चला एक टर्म लढून पाहू आणि ताईंचं पाठबळ मिळालं आणि ताई महापौर झालं म्हणून मला उपमहापौर होता आलं. <laughs> त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा या ठिकाणी सुनील भाऊंचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय साईनाथ, जय श्रीराम, जय शिवराय.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. आमच्या समस्त साई संघर्ष.
सुनील त्र्यंबक भाऊ यांच्या मंडळाच्या वतीने मला येथे बोलवलं, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते आणि सर्व महाराजांची मी क्षमा मागते. प्रथम माझ्या उशीर झाला असं महाराजांनी त्यांच्या बोलण्यातून उल्लेख केला, त्याच्याबद्दल मी प्रथम त्यांची क्षमा मागते. आज या ठिकाणी शिवजयंती आणि एक दिवसीय वैष्णव मेळावा याच्या निमित्ताने उपस्थित सर्व भक्तगण आणि आज या ठिकाणी शिवजयंतीच्या निमित्ताने जो काही त्र्यंबक भाऊ सुनील भाऊंनी जो काही हा कीर्तनरूपी महाराजांनी गायकवाड महाराजांनी जी कीर्तनरूपी सेवा व प्रदो प्रबोधनकारी सेवा अत्यंत चांगल्या पद्धतीने दिली, त्याबद्दल मी प्रथम महाराजांचे आभार मानते. आणि या ठिकाणी मी हे एकविसावं सुनील भाऊंच्या माध्यमातून हे एकविसावं वर्ष आहे का ते प्रत्येक वर्षी कीर्तनरूपी सेवा असो, नाही तर गुरुवारी या मंदिरात त्यांच्या मार्फत भांडार भंडाऱ्याचेही आयोजन असतंच. मी एका गुरुवारी भाऊंनी मला बोलवलं होतं आरतीसाठी, तेव्हा मी त्यांना विचारलं, ते म्हणले नाही ताई, मी दरवर्षी म्हणजे दर गुरुवारी हे स्वतःच्या स्वखर्चाने आणि दुसरे या अन्नदानाच्या रूपाने मी हे काम करत असतो. हा त्यांचा उक उपक्रम अत्यंत चांगला आहे आणि मी सुनील भाऊंना सांगते की.
आम्हाला पण आमचा पण काही हातभार लागला या कार्यास तर सांगा, आम्ही निश्चितच त्यात मदत करू. आणि या ठिकाणी मला बोलवलं, मला पुढील कार्यक्रम असल्यामुळे मी काही आता जास्त बोलत नाही.
ज्यांच्या माध्यमातून तुमच्या आमच्या हृदयस्थ असणाऱ्या भगवंताला प्रेरणा मिळाली आणि तो जागृतीला येऊन आपल्याला स्वतःचा स्वानुभव मिळवता आला आणि भगवंताचं जे दिव्य अधिष्ठान आहे त्याची बैठक आपली स्थिर झाली, असे गुरुवर्य सद्गुरू नामदेवजी आप्पा बिलाडे यांच्या सहवासात तुम्ही आम्ही वाढलेलो सर्वच जण. आणि दरवर्षी हा एकोणीस फेब्रुवारीला असणारा वैष्णव मेळावा मध्ये एक वर्ष दोन वर्ष मला वाटतं खंड पडला, एक वर्ष आणि जागा बदलून तो या ठिकाणी आला आणि आता कायमची जागा त्याची हीच राहणार, ही आता बदलत नाही. अनंत कोटी ब्रह्मांडनायक भगवान साईनाथांच्या या दिव्य अधिष्ठानासमोर खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हाला हा भक्तीचा महासत्संग या ठिकाणी साधता येतो आहे. सकाळपासून अनेक वक्ते महानुभाव यांनी गोड असणारा संवाद जो आहे तो संवाद तुमच्याशी साधलेला आहे. मुळात वैष्णव मेळाव्याची व्यवस्थाच साईबाबांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी गोड झालेली आहे आणि म्हणून या परमात्म्याचा जो दिव्य शोध आहे त्या शोधाची परिणती आपल्याला या धर्ममंडपामध्ये व्हावी. ईश्वराचं मूळ स्वरूप जे आहे ना त्या स्वरूपाचं आपल्याला ज्ञान व्हावं, कारण ज्ञान होणं खूप महत्वाचं आहे आणि ज्ञानाचीच तत्व आपल्याला जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत आपली भक्ती आंधळी आहे. आणि म्हणून आपलं आंधळेपण जावं, आपल्याला डोळसपणा यावा, आपण शुद्ध सात्विक तत्वानं भगवंताच्या अधिष्ठानाला एकरूप करून घ्यावं, अखंड एकरूप करून घ्यावं आणि इतकं भगवंताच्या त्या तत्वावर अढळ विश्वास ठेवावा की ज्या वेळेस आपला या मृत्यू लोकामधला जो पर्वकाळ आहे तो पर्वकाळ संपुष्टात येईल, आपला अवतार कार्य संपुष्टात येईल, त्या क्षणाला देखील या भगवंताच्या नामचैतन्याच्या ताकदीच्या जोरावर आपण ईश्वराशी एकरूप व्हावं. एवढा मोठा आपल्या करता हा जो रस्ता आहे तो रस्ता सद्गुरु कृपा प्रसादाने आलेला आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.